वासरी येथील तरुण शेतकरी तथा वासरी येथील ग्रामपंचायतचे सदस्य असलेल्या साईनाथ खानसोळे यांनी आज या ठिकाणी शेतकऱ्यांचा रोष, तो हा काही त्यांचा व्यक्तिगत वैयक्तिक हा रोष नव्हता, तर ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये विशेष करून नांदेड जिल्ह्यात आणि आपल्या या मुदखेड अर्धापूर तालुक्यामध्ये, भोकर तालुक्यामध्ये, या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे शेतकऱ्यांची थट्टा या शासनाच्या मार्फत चालू आहे, शेतकऱ्यांना पहिलेच आसमानी संकटानं शेतकरी त्या ठिकाणी बेहाल झालेला असताना या सरकारमार्फत सुलतानी संकट त्यांच्यावर वारंवार ओढवत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सर्व शेतकऱ्यांचा रोष त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या अपेक्षा आणि शासनाकडून असलेल्या सगळ्या जे काही अपेक्षा होत्या त्या शेवट झाल्याच्या नंतर एक शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तहसीलदारांची गाडी या ठिकाणी फोडली. हा काही व्यक्तिगत तहसीलदार या व्यक्तीला विरोध नाही, तर तहसीलदार या पदाच्या मार्फत हा शासनाला असलेला त्या ठिकाणी विरोध होता. पण शासनाला ज्या आता दिवाळीसारखा सण झाला, शेतकरी त्या ठिकाणी अर्धापूर तालुक्यात गेल्या पंधरा वीस दिवसात तीन चार शेतकऱ्यांना आत्महत्या केली. शेतकरी अत्यंत त्या ठिकाणी हवालदिल झालेला असताना शासनाने त्या ठिकाणी एक घाईघाईत पत्रकार परिषद घेऊन मदत जाहीर करण्याचं त्या ठिकाणी हे पत्रकार परिषद घेतली, पण अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे जमा झालेले नाहीत. या साईनाथ खानसोळे खरं तर आता एक आम्ही शासनाच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत जे काही एक प्रेस नोट बघली आणि निर्लज्जपणे त्यांनी सांगितले की या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले तरी यांनी आरडाओरड केली. खरं तर त्यांना त्या ठिकाणी सांगायला हरकत नाही की हा साईनाथ खानसोळे यांनी हे हा काही व्यक्तिगत त्याच्यासाठी हा रोष नव्हता, तर हे सर्व शेतकऱ्याच्या वतीनं त्यांनी त्या शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून हा रोष त्या ठिकाणी शासनाकडे व्यक्त केलेला आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणचे जे स्वतःला पालक समजतात आणि एवढी शेतकऱ्याची बेहाल असलेली असताना नांदेड जिल्ह्यात याच मतदारसंघात चार चार शेतकरी गेल्या महिन्यात आत्महत्या करतात, शेतकरी हवालदिल होऊन त्या ठिकाणी तहसीलदाराची गाडी फोडण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी जातात. तर या सगळ्या गोष्टी होत असताना या ठिकाणी त्या घोषणा केली जाते आणि एक मलमपट्टी करण्याचा किंवा एक लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो की उद्या वाढदिवस आहे, पण मी शेतकऱ्याच्या वर हे प्रसंग आल्यामुळे वाढदिवस साजरा करणार नाही. त्याला देखील माझा सवाल आहे, जर तुम्ही वाढदिवस उद्या साजरा करणार नाही, उद्या हार घेणार नाही, तर इतके दिवस झाले रोज यायचे सत्कार, क्रेन लावून लावून सत्कार घेणं चालू आहे, मग इतके दिवस कशासाठी तुम्हाला शेतकऱ्याची आठवण झाली नाही का? खरं तर हा या मतदारसंघासाठी काळा दिवस आहे. एक तरुण शेतकरी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी या ठिकाणी जेलमध्ये बंद आहे आणि या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते मस्त त्या ठिकाणी सुट्टीसाठी म्हणून मनवण्यासाठी वाढदिवस साजरा करण्यासाठी बाहेर गेलेले आहेत. हे खरं तर त्यांच्यासाठी सुद्धा लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळं सगळे शेतकऱ्याच्या मार्फत हा काही पक्षाचा खरं तर विषय नाही, आम्ही सगळेजण इथे शेतकरी पुत्र असल्यामुळं, शेतकऱ्याच्या पोटी आम्ही जन्माला आले असल्यामुळं या शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी की या या जे काही तुम्ही कृत्य केलं असेल त्याच्यात सर्वजण आम्ही शेतकरी म्हणून तुमच्या पाठीशी आहोत आणि शासनाने जर हे गुन्हे त्या ठिकाणी वापस घेतले नाही तर सगळे शेतकरी या ठिकाणी उद्या तहसीलला हे आंदोलन करतील आणि सर्व आम्ही शेतकरी म्हणून, पक्ष म्हणून नाही पण शेतकरी म्हणून आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ.